पशुसंवर्धन विभागाचा अगदी चेहरा मोहरा बदलला अशा आपल्या लाडक्या नेत्या, राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री माननीय नामदार श्रीमती पंकजाताई प्राजक्ता गोपीनाथराव मुंडे यांचं आगमन झालेलं आहे. सर्वप्रथम मान्यवर महापुरुषांच्या प्रतिमांना वंदन करत आहे. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेजी आणि स्वर्गीय अजितदादा पवार हे सर्व महापुरुष आणि त्यांच्या प्रतिमांना श्रद्धांजली देताना आणि त्यांना अभिवादन करताना त्यांचा आशीर्वाद या मोठ्या कार्यक्रमासाठी घेत आहेत आपले मंत्री महोदय. त्याचबरोबर श्री धनंजय पंडितराव मुंडे, आपल्या सर्वांचे लाडके नेते, विधानसभा सदस्य हे देखील या प्रसंगी उपस्थित आहेत. त्याचबरोबर बीड आणि आपल्या परळी वैजनाथच्या प्रथम नागरिक श्रीमती पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी नगराध्यक्षा देखील उपस्थित आहेत. या कार्यक्रमाला खास भूषण असणारे आमच्या अधिकारी वर्गामध्ये भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी माननीय डॉक्टर रामस्वामी सर, माननीय डॉक्टर प्रवीण कुमार देवरे सर, त्याचबरोबर माननीय श्री विवेक जॉन्सन जिल्हाधिकारी हे देखील उपस्थित असणार आहेत. त्यांनी सर्वांनी मंचावर आसनस्थ व्हावं अशी विनंती आहे. आजच्या या सोहळ्याला मी माननीय ताईंना विनंती करतो, बरोबर धनंजय मुंडे सरांना देखील विनंती आणि त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती की आपण दीप प्रज्वलन करून या ज्ञानाच्या ज्योतीला चेतवावं. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. ओम शांती शांती शांती. या ठिकाणी आपले लाडके नेते धनंजयराव मुंडे साहेब यांच्या हस्तेही दीपप्रज्वलन झालं. माननीय डॉक्टर प्रवीण कुमार देवरे सर, स्वतः पशुवैद्य असणारे आमचे आयुक्त, त्यांच्या हस्तेही, त्याचबरोबर आदरणीय सचिव डॉक्टर रामस्वामी एन सर आणि या ठिकाणी प्रथम नागरिक असणाऱ्या आपल्या परळी वैजनाथच्या नगराध्यक्षा माननीय सौभाग्यवती पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी मॅडम यांचंही या ठिकाणी दीपप्रज्वलन करत आहेत. त्याचबरोबर डॉक्टर शीतल कुमार मुकणे, अतिरिक्त आयुक्त महोदय देखील त्यांची ज्ञानाची ज्योत या ठिकाणी लावत आहेत. त्याचबरोबर आदरणीय योगेश भैया मुंदडा सर सुद्धा या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत. त्या सर्वांचे, त्याचबरोबर योगेश क्षीरसागर यांचं सगळ्यांचं स्वागत. धन्यवाद. आदरणीय सन्माननीय अतिथींना विनंती आहे, माननीय पंकजाताई मुंडे, माननीय धनंजयराव मुंडे सर, त्याचबरोबर ती पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी मॅडम, आपण आसनस्थ व्हाल व्यासपीठावर.
आजच्या या कार्यक्रमात मित्रांनो, माननीय महोदयांनी विविध स्टॉल्सना भेटी दिल्या. हे प्रदर्शन किती भव्य आहे याचं तुम्हाला इथं फिरल्यावरच कल्पना येईल. 800 पेक्षा जास्त जातीवंत जनावर इथं आहेत. 300हूनही अधिक स्टॉल्स आहेत. पशुधनाचे आरोग्य असो किंवा पशुधनाचं निर्मिती तंत्रज्ञान असो, माननीय पंकजाताई यांनी स्वतः बारकाईने प्रत्येक गोष्टीची पाहणी केली आहे. मी या ठिकाणी या महापशुधन एक्स्पोच्या या सर्व जडणघडणीबाबत आपल्याला कल्पना देत आहेत, त्याची प्रारंभिक प्रस्तावना देत आहेत आपल्या पशुसंवर्धन विभागाचे माननीय सचिव महोदय डॉक्टर रामस्वामी एन सर हे आपल्याला महापशुधन एक्स्पो या पशु प्रदर्शनाच्या प्रास्ताविक करतील. ठीक आहे, माफ करा, सर्वप्रथम आपण राष्ट्रगीत, राज्यगीत पहिल्यांदा आपण केलं पाहिजे आणि त्यानंतरच आपण प्रास्ताविकाने सुरुवात करू. अजितदादांची श्रद्धांजली राष्ट्रगीत झाल्यानंतर आपण स्वर्गीय अजितदादा पवार यांचे सुद्धा स्मरण करणार आहोत. तर सर्वप्रथम एव्हरीवन अटेन्शन, फक्त अपंग व्यक्तींनी उभं नाही राहिलं तरी चालते, बाकीच्या सर्वांनी सावधानतेमध्ये यायचंय. आपण राष्ट्रगीत आणि राज्यगीत घेत आहोत. धन्यवाद.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
राज्यगीत.
किती नभा तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला सबब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राहिलो महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
या उत्साहवर्धक गीतांनंतर, राष्ट्रगीत आणि राज्यगीतानंतर एक आपल्यासमोर दुःखद प्रसंग उभा राहिला आहे. आदरणीय अजितदादा पवार यांच्या निधनानं महाराष्ट्राचा एक खंदे विकास पुरुष, लाडका नेता गमावला आहे आणि त्यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी आपण एक मिनिट स्तब्ध उभं राहून त्यांच्या आत्म्यास श्रद्धांजली व्यक्त करूया. माननीय स्वर्गीय अजितदादांना श्रद्धांजली. शांती. वड हरपला, दादा हरपले, पोकळी भरून ही न निघणारी, तुमच्या स्मृतीस अर्पण ही श्रद्धांजली. ही भावपूर्ण आपण अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊन व्यक्त केली आहे. आजचा हा महापशुधन एक्स्पोचा हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम आणि यासाठी मी आदरणीय सचिव महोदयांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं प्रास्ताविक सादर करावे.
नमस्कार. आजच्या महापशुधन एक्स्पोच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा एक्स्पो होत आहे. कर्नाटकासकट बरीच राज्यामधून हे शेतकरी आलेले आहेत. फार मोठा उत्साहाने या ठिकाणी आता जवळ 800पेक्षा जास्त चांगला हे जातीवंत जनावर इथे आलेलं आहे. यापेक्षा जास्त होईल अशी अपेक्षा आहे. असा कार्यक्रम घेण्याच्या मागील उद्देश असा आहे, चांगला स्थानिक प्रजातीच्या सर्व चांगला उत्पादन देणाऱ्या जनावरांच्या जतन व्हावी आणि लोकांना प्रोत्साहन व्हावी, विविध टेक्नॉलॉजीच्या माहिती पण असायला पाहिजे. म्हणूनच असा हा फार मोठा एक्सपो माननीय मंत्री महोदयांच्या सूचनाप्रमाणे घेतलेला आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्र देशामध्ये पशुसंवर्धनाला शेतीचा दर्जा देणारा पहिला राज्य महाराष्ट्र आहे आणि त्याचा पूर्ण पुढाकार माननीय मंत्री महोदयांनी घेतले होते आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पूर्णपणे साथ दिली होती आणि आपल्या हा अनुकरण करायला बाकी बरीच राज्य तयार झालेलं आहे. जवळपास शेतीच्या उत्पन्नामध्ये 25% वाटा आपल्या पशुसंवर्धनाचा आहे. त्या पद्धतीने ते आपल्या फार मोठ्या प्रमाणात याच्या निधी पण मिळावी म्हणून आता नवीन स्कीम एक कन्व्हर्जनचे आता बनवलेलं आहे, मुख्यमंत्री पशुधन उद्योजकता विकास म्हणून. त्याच्या पण मंत्री महोदयच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. लवकरच त्याच्या पण कॅबिनेट निर्णय होईल आणि फार मोठ्या प्रमाणात या शेतकरी बंधू इथे आलेला आहे, शाळेतलं मुलं आलेलं आहे आणि या एक्झिबिशनच्या पुरेपूर आपण फायदा घ्यावी, म्हणजे विविध याच्या शेतीबद्दल, त्याच्या जनावरांबद्दल माहिती घ्यावी, विविध नवीन टेक्नॉलॉजी, डेअरी असेल किंवा बाकी पोल्ट्रीच्या बाकी विविध टेक्नॉलॉजी फीडच्या आहेत त्याच्या पण बघावी. आणि विदर्भ मराठवाडामध्ये फार मोठ्या प्रमाणात एक दूध उत्पादन इतर गोष्टींसाठी वाव आहे. तर वेस्टर्न महाराष्ट्राच्या कम्पॅरिझनमध्ये आपल्या दूध उत्पादन किंवा इतर पशुधनाच्या उत्पादन फार आपल्या आहे, फार मोठा स्कोप आहे. म्हणून या ठिकाणी घेतलेला हा पशु एक्सपो याच्यामध्ये फार मोठा मदत करणारे आहे आणि मी पुन्हा एकदा इथे आलेल्या सर्व मान्यवरांना मी स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करूया. सर्वप्रथम मी आदरणीय सचिव महोदयांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपल्या माननीय श्रीमती पंकजाताई मुंडे यांचं त्यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत व्हावं. आदरणीय डॉक्टर रामस्वामी हे स्वतः पशुवैद्य आहेत आणि पशुपालन विभागाचे, पशुसंवर्धन विभागाचे सचिव देखील आहेत. त्यानंतर मी सचिव महोदयांना विनंती करतो की आदरणीय विधानसभा सदस्य धनंजय पंडित अण्णा मुंडे साहेब, आपले आवडते, सर्वांचे लाडके नेते, अतिशय सन्माननीय, उत्कृष्ट वक्ते आणि त्यांचं स्वागत करतायत आदरणीय सचिव महोदय. त्यानंतर मी माननीय आयुक्त महोदयांना विनंती करणार आहे, श्रीमती पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी, प्रथम नागरिक नगराध्यक्ष यांचं स्वागत या ठिकाणी आदरणीय आयुक्त महोदय डॉक्टर प्रवीण कुमार देवरे सर करतायत. तसंच प्रवीण कुमार देवरे सरांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी मंचावर असणारे आपले सचिव महोदय रामस्वामी सर यांना देखील एक पुष्पगुच्छ द्यावा. त्याचबरोबर डॉक्टर नितीन पाटील सर, कुलगुरू महापसू या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचं स्वागत देखील आदरणीय आयुक्त महोदयांनी करावं अशी त्यांना विनंती आहे. आणि श्री विवेक जॉन्सन सर, जिल्हाधिकारी यांचं देखील स्वागत सरांनी करावं. त्यांना देखील पुष्प या ठिकाणी आदरणीय सचिव सरांना देखील, जे आपले होस्ट आहेत, त्यांचं देखील आदरणीय प्रवीण कुमार गवळी सरांनी या ठिकाणी स्वागत करावं. मंचावरील या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. त्याच ठिकाणी श्री पवन कुमार मुंडे सर, सचिव, आदरणीय आयुक्त महोदयांतर्फे स्वागत. या आता मी माननीय श्री पवन कुमार मुंडे सर, गटनेता आणि भाजप नगर परिषद परळीचे आणि त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक, हे दोघेही आपले आदरणीय नेते आदरणीय पंकजाताई मुंडे मॅडम आणि धनंजय मुंडे मॅडम यांचं एक सत्कार करू इच्छितात आणि तो आम्हाला डावलता येणार नाही. परळीचे हे सगळे आपल्या खंदे कार्यकर्ते आणि त्यांच्या वतीने हे नगरसेवक आहेत आणि त्यांचं आपल्या दोघांचं मनापासून ते सत्कार करू इच्छितात. श्री पवन कुमार मुंडे गटनेता नगराध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर 10 नगरसेवक आहेत जे परळीचे नगरसेवक पुष्प त्यांच्याकडनं ते देत आहेत. हा गुलाब पुष्पहार दोघांसाठी आहे. आदरणीय दोन्ही नेते जे परळीचे भूमिपुत्र, सर्वांचे लाडके लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्यातून तयार झालेले, त्यांच्या विचाराने, त्याचबरोबर सर्व नगरसेवक जे आदरणीय स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या विचाराच्या प्रेरणेतनं भारून लोकसेवेत आज रुजू आहेत, त्या सर्वांतर्फे आपल्या मंत्री महोदया माननीय पंकजाताई प्रज्ञा गोपीनाथराव मुंडे, त्याचबरोबर श्री धनंजय पंडित अण्णा मुंडे विधानसभा सदस्य आणि प्रचंड त्यांचं इथं लोकप्रसिद्ध असणारे हे दोन्ही नेते यांचं स्वागत करताना नगरसेवक. आता माननीय हा अतिशय शॉर्ट करायचा आहे, तर मी माननीय धनंजय मुंडे सरांना विनंती करतोय की त्यांचं वक्तृत्व नेहमीच विधानसभेमध्ये ऐकलं आहे, वृत्तपत्रांमध्ये ऐकलं आहे. आज त्यांना विनंती करतो की आदरणीय धनंजय मुंडे सरांनी मार्गदर्शन करावं. या कार्यक्रमाला आपण एक गती देण्यासाठी ज्यांनी या प्रमुख महापशुधन एक्सपोला गती दिली, ज्या मुख्य आयोजक आहेत, ज्यांच्या विचारधारणेतनं हा महापशुधन एक्सपो सुरू झाला, त्या आदरणीय पंकजाताई मुंडे, आपल्या सर्वांच्या आदरणीय मंत्री पर्यावरण व वातावरणीय बदल तसेच पशुसंवर्धन, या आता आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील.
आज एक अत्यंत ऐतिहासिक असा कार्यक्रम माझ्या परळीमध्ये, माझ्या बीड जिल्ह्यामध्ये होत आहे.
माझ्या विभागाच्या माध्यमातून महापशुधन एक्स्पो हे वैद्यनाथाच्या परळी नगरीत शिवरात्रीचं औचित्य साधून होत आहे. यासाठी मंचावर उपस्थित माझे वडील बंधू, माजी मंत्री आमदार धनंजयजी मुंडे, मंचावर उपस्थित या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आमचे VC, तसेच आमचे सचिव, या जिल्ह्याचे कलेक्टर, आमच्या नगराध्यक्ष आणि इथे उपस्थित सर्व शेतकरी तर तुम्ही नक्कीच आहात, सगळे सर्व लोकप्रतिनिधी आहात आणि जिल्ह्यामधून आता बाळराजे पवार आले, अक्षय मुंदडा आहे, योगेश क्षीरसागर आहे, निर्मळ माधवराव निर्मळ आहेत, बरेच लोक जिल्ह्याभरातूनही आज आलेले आहेत. या सर्वांचं मी या महापशुधन एक्स्पोमध्ये स्वागत करते. सर्वप्रथम मी आज प्रत्येक कार्यक्रमाला मुंडे साहेबांची उणीव तर आम्हाला भासते. मुंडे साहेबांना आम्ही नेहमी श्रद्धांजली वाहतो, त्यांची ही कर्मभूमी, जन्मभूमी आहे. पण आज अशी वेळ आली की आम्हाला आमचे पालकमंत्री म्हणून ज्यांनी बीड जिल्ह्यामध्ये काम करत उपमुख्यमंत्री म्हणून एक रेकॉर्ड रचला, त्या सन्माननीय अजितदादा यांना सुद्धा श्रद्धांजली व्हायची आज वेळ आली. आज अजितदादा असते तर हे एक्स्पो त्यांना खूप आवडला असता, त्यांनी खूप सूचना दिल्या असत्या, खूप कौतुक केलं असतं. साहेब असते तर मला हे काही करावंच लागलं नसतं, हे साहेबांनीच केलं असतं. पण ठीक आहे, आपल्या आयुष्यामध्ये दुःखाच्या पुरावर पाय देऊन आपल्याला पुढे जावं लागतं. तर प्रत्येक परिवारामध्ये असं दुःख येतं आणि त्याच्यामध्ये उभं राहण्याचा ईश्वर त्यांना बळ देतो. लोकांमध्ये केलेली पुण्याई, काम, प्रेम हे कामी येतं. मला ग्रामीण विकास खातं आधी मिळालं होतं तेव्हा बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण गावाला 25-15 नावाचा फंड कधी माहीत नव्हता, तो गावागावामध्ये झाला. गावागावामध्ये पाण्याच्या योजना, ग्रामपंचायतचे कार्यालय, पंचायत समिती एकही नव्हती बीड जिल्ह्यामध्ये, पंचायत समितीची इमारत, जिल्हा परिषद, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, जलयुक्त शिवार, जेथे मी जेव्हा मंत्री झाले ते 2,500-3 हजार टँकर होते, ते टँकर मुक्त जिल्हा करण्याचा जे प्रवास होता, असे अनेक कामं करता आले. हा माझा जिल्हा दुष्काळी आहे, हा जिल्हा मागासलेला आहे असं म्हणून जेव्हा त्या जिल्ह्याचं नेतृत्व करते तेव्हा काम करण्यासाठी जास्त संधी असते आणि त्यामुळे या लोकांसाठी काम करण्यासाठी रोजगाराची संधी उपलब्ध करण्यासाठी अनेक कामं केली. मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा इथे पशुवैद्यकीय महाविद्यालय आपण मंजूर केलं. 550 कोटी रुपयाचे महाविद्यालय बीडमध्ये होत आहे. अजितदादांनी मला मागितलं होतं बारामतीसाठी. मी म्हटलं, अजितदादा, मी दोन मंजूर करते, दोन्हीला तुम्ही बजेट द्या ना. म्हणजे बरोबर आहे ताई, तुम्ही तर आम्ही मागितलं, बीडचंही करून घेतलं. म्हटलं हो. आणि आम्ही दोन महाविद्यालयांना परवानगी दिली. आणि आता हा महापशुधन एक्सपो आहे. मी इन्स्ट्रक्शन दिले होते की या महापशुधन एक्सपोचं फोकस हे पशु असावे, पशुवर झालेले प्रयोग असावे, त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होईल हे असावं आणि ह्याच्यातून ग्रामीण भागातला तरुण उद्योजक कसा बनेल हे असावं. आताच आमच्या सचिवांनी सांगितलं की आम्ही महाराष्ट्र ग्रामीण उद्योजक योजना बनवत आहोत. त्यांचा आग्रह आहे की त्याला पशुधन नाव द्यावं, कारण पशुधन खात्याची योजना आहे. तर जे काही त्याला नाव येईल ती योजना करत आहोत. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये कृषीला, पशु संवर्धनाला कृषीचा दर्जा द्यावा हा आग्रह माझा होता आणि ती कॅबिनेट नोट करून आणली. ते पण असंच झालं की दादांच्या टेबलवर कॅबिनेटची नोट होती आणि दादा एक आमची मीटिंग चालू होती आणि एका हसन मुश्रीफ साहेबांच्या मतदारसंघात आम्हाला पशुधन खात्याची जमीन द्यायची होती त्यांना. म्हटलं दादा ही जमीन मी देते, पण तुम्ही आधी आमच्या ह्या याच्यावर सही करा. तर ते असंच होतं की ताई बरोबर आपलं काम करून घेतात. म्हटलं माझं काम नाही दादा, सामान्य माणसाचं, शेतकऱ्यांचं काम आहे. त्यांना खूप आवडलं प्रपोजल, कौतुक केलं त्यांनी, मुख्यमंत्र्यांना खूप आवडलं आणि कौतुक केलं केंद्र शासनाने आमचं. केंद्र शासनाने कॉन्फरन्समध्ये सांगितलं की महाराष्ट्र पहिलं राज्य आहे ज्यांनी पशुसंवर्धनाला कृषीचा दर्जा दिला. आता इथे सगळे पशुपालक आले, म्हणजे आम्ही परत बोलीन, काही मुद्दे रिपीट होतील, पण इथे जे पशुपालक आले त्यांच्यासाठी खूप चांगली बातमी आहे. कर्जाचा व्याजाचा दर जसा कृषीला आहे तसा मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या लाईट बिलावर सबसिडी मिळणार आहे. तुम्हाला प्रत्येक लाभ जो कृषी म्हणून शेतकऱ्याला मिळतो तो मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे पशुधनामध्ये वाढ होण्यासाठी, पशु उद्योग वाढवण्यासाठी आपल्याला फार मोठी मदत मिळणार आहे. ते तर व्याजच नाही, ते पण त्यांना लागू पडेल की 3 लाखाच्या वरती फक्त व्याज लागू पडेल, व्याजाला सबसिडी मिळेल, आपल्याला सोलारमध्ये सबसिडी मिळेल, आपल्याला इलेक्ट्रिसिटीच्या बिलावर सबसिडी मिळेल. अत्यंत चांगली ही योजना आहे, त्यामुळे या पशुपालकांसाठी खूप चांगला हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. असे अनेक निर्णय आम्ही घेत राहू. आज मला आनंद आहे की एक छान असं पशुधन एक्सपो इथे होत आहे. तुम्ही सगळे त्या पशुधन एक्सपोचा लाभ घ्या. मी कुठे जाणार नाही, धनुभाऊ कुठे जाणार नाही. आमच्यावर फोटो काय काढायचे जिल्ह्याच्या लोकांना, परळीच्या लोकांना? ए किती का कोण आहे, कोण आहे, कुणाचा फोन आलाय त्याला? आमच्यापेक्षा मोठ्या कोणाचा आलाय? जोरात फोन आलाय. तर महा पशुधन एक्सपो मध्ये तुम्ही फक्त पशूंकडे बघा, आमच्याकडे बघू नका. आम्ही परत आहे तुमच्यासाठी. तुम्ही आम्हाला आमच्यावर फोटो काढायचा, गर्दी करायची, घाई करायची, काही करू नका. प्रत्येक गोष्ट नीट बघा, तुम्हाला त्याचा कसा उपयोग करून घेता येईल हे बघा. आणि आम्ही उद्या मुख्यमंत्री महोदय येणार आहेत, सुमारे 10:30 वाजता सभामध्ये लोकांनी बसायचंय. जे ग्रामीण भागातील आलेले लोक आहेत आणि मुख्यमंत्री महोदय आल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे, म्हणजे आमचे महायुतीचे जे शिवसेनेचे आणि आमचे भाजपचे असे 5-5 महत्वाचे लोक हेलिपॅडला जातील त्यांना रिसीव्ह करायला. 5-5 महत्वाचे लोक इथे एंट्रन्सला त्यांचं स्वागत करतील आणि बाकी ते बग्गीमध्ये बसून ते एक्सपो बघणार. त्यामुळे ते एक्सपो बघत असताना आपण त्या बग्गीच्या बाजूला गर्दी केली त्यांना प्राणी दिसणार नाहीत, प्राणी पण डिस्टर्ब होतात तुमच्या गर्दीमुळे, घाबरतात. तर त्यांना ते बघू द्या. आपल्या परळीत आपण किती चांगलं आयोजन केले हे त्यांना बघू द्या. फोटो काढण्याचं वगैरे तिकडे उधम करू नका. ते सगळं बघून जेव्हा स्टेजवर येतील, मग स्टेजवर आल्यावर जो कार्यक्रम प्रोटोकॉल प्रमाणे आहे तो होईल. तर माझी हीच विनंती आहे की उद्या सगळ्यांनी सहकार्य करा. मी इथेच राहणार आहे. पूर्ण शिवरात्रीचं महादेवाचं दर्शन घेतल्याशिवाय जाणार नाही. पूर्ण पशुधन एक्सपोचं पॅकिंग करूनच जाणार आहे. तर त्यामुळे पण पुन्हा जेवढ्या लोकांना भेटायचंय, काय करायचंय करू. इथे आता स्पर्धा होणार आहे, ते पण बघा. छान स्पर्धा आहेत की कसं बैलांचं ते मूल्यांकन करतायत, की बकऱ्यांचं करतायत, श्वानांचं करतायत. छोट्या छोट्या हायब्रिड एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एक म्हशीचं एक त्यांनी प्रयोग केला. जशी पुंगनूर गाय आहे तशी ती म्हैस आहे मुरा, बरोबर, तिचं छोटं व्हर्जन आणलंय, तर त्याला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव, त्यांच्यावर फोटो काढा. आम्ही तर आहेच आहेत पुन्हा. तर ते बघा, त्याचा अभ्यास करा. तरुण मुलांना विचार सांगते, 50% सबसिडी आहे. 1 कोटी जर तुम्हाला खर्च असेल तर 50 लाख रुपये सबसिडी आहे. तर असला उद्योग आहे का कुठे 50% सबसिडीचा? काही काही ठिकाणी अजून जास्तीची सबसिडी मिळू शकते. ती 5-10 लाखाचे फंड मागण्यापेक्षा मला बकऱ्या मागा, गाई मागा, कोंबड्या मागा. आणि मी त्या अधिकाऱ्यांना सांगते की आमच्या कोंबड्या आणि बकऱ्यांचं पूर्ण रक्षण करा. आज रात्रीतून कोंबड्या आणि बकऱ्यांची संख्या कमी नाही झाली पाहिजे. खूप भूक लागली म्हणून नेले उचलून, तसलं काही करू नका, बरोबर ना? हा, पुन्हा शिवरात्र तर परवा आहे ना, उद्या काय होईल, त्याच्यामुळे म्हटलं करू नका. आजही एकादश आहे म्हणा, काही पण ते नेऊन ठेवून खातील ना पुन्हा, ते काही हुशार आहेत आपल्यापेक्षा. म्हणून म्हणलं बकऱ्याची कोंबड्यांची काळजी घ्या. तर तुम्ही सर्वजण पूर्णपणे याचा लाभ घ्या. शहरात राहणाऱ्या माणसालाही 2-4 एकर शेती असते गावाकडे. बघा काय करता येण्यासारखं आहे, बघा काय प्रयोग आहे. कमी जमिनीत सुद्धा कसं वरती बकरी, खाली कोंबड्या, खाली फिश पॉन्ड करून कशी शेती करता येईल. शिकलेल्या मुलांनी आपापल्या शेतीत हे प्रयोग करावे असा माझा आग्रह आहे. 50% 75% सबसिडी असताना हा प्रयोग करायला गेलात तर तुम्ही उद्योजक व्हाल. 10-5 हजार रुपये कमवण्यापेक्षा तुम्ही 4 माणसांना हाताखाली ठेवाल जर तुम्ही मोठा प्रयोग केला तर. आणि त्याला सगळा दर्जा कृषीचा असल्यामुळे सबसिडी, सोलार बिलार काही अडचण येणार नाही. माझी इच्छा आहे की ग्रामीण भागातील तरुणांनी उद्योजक व्हावं. जेव्हा इथे खूप तुम्हाला सपोर्ट मिळेल, तिथे रिसर्च होईल वगैरे. सगळे डिटेलमध्ये आता काही बोलणार नाही, कारण आज भाषणाचं औचित्य नव्हतं. धनुभाऊ म्हणले नाही मी बोलणार, त्यामुळे मला त्यांच्याही वतीने बोलावं लागलं. आता सगळ्यांना एवढीच विनंती आहे की आपण ह्या पूर्ण 3 दिवस याचा लाभ घ्यावा, सर्व शिस्तीने पालन करावं. उद्या मुख्यमंत्री महोदय येणार आहे तर 10:30 वाजता आपण आपल्या खुर्चीवर जाऊन बसावं. जी पदाधिकाऱ्यांसाठी, डायरेक्टरसाठी, पत्रकारांसाठी जे आरक्षित गोष्ट ठेवलेल्या खुर्च्या सोडून बसावं. आपण सर्व परळीचे लोक यजमान आहोत. बाहेरचे कोणी आले तर उठून त्यांना खुर्ची द्यावी. मग स्टेजवर सुद्धा जर कोणी आमदार तुल्यबळ कोणी आलं तर खाली तरुण पोरांनी, जिल्हा परिषदच्या नगरसेवकांनी त्यांना मान द्यावा. हे जर आपण केलं तर चांगला कार्यक्रम होईल. मी सगळ्यांना विनंती करते की आपण या कार्यक्रमाला आशीर्वाद द्या, चांगल्या याच्यातून लाभ घ्या आणि यशस्वी हे करा. उद्याच्या सभेला 10:30 वाजता सगळेजण भेटूया. धन्यवाद.
धन्यवाद ताई. तुमच्या या शब्दामुळे आज प्रत्येक पशुपालकाला नवीन ऊर्जा मिळत आहे. आमचं खातं नेहमी दुर्लक्षित असायचं, पण कृषी कक्ष दर्जा दिल्यामुळे आज तो ऐतिहासिक निर्णय आपण घेतला. बैल आजारी पडला न्यावा लागायचा, 62 फिरवला तर थेट डॉक्टरच्या दारात तुम्ही आणलात आणि कागदावरच नुसतं नाही राहता बळीराजाचं दुःख आपण काळजावर आणणार नेतृत्व आहे आपलं. आपले खूप खूप धन्यवाद. उपस्थित पत्रकार बांधवांना देखील विनंती आहे की माननीय पंकजाताईंशी आपले काही संवाद साधायचा असेल तर आपण उपस्थित राहा, त्या संवाद साधतील. आणि आजचा दिवस इथं संपत नाहीये, दिवसभर सुरू राहणार आहे, सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. मी आदरणीय अतिरिक्त आयुक्त महोदय.